नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food & Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया एक सिक्रेट पदार्थ वापरून झटपट होणारा मेथीचा थेपला किंवा पराठा. इथे आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, 1 चमचा जिरं, 3 हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे. याचा आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपण वाटण तयार केलं आहे. इथे मी 1 वाटी मेथी घेतली आहे, स्वच्छ धुवून पानं पानं घ्यायची आहे आणि ती चिरून घेतली आहे मेथी. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे चणाडाळीचं पीठ घालायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घ्यायची आहे. मेथी 1 वाटी आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. आपण तयार केलेले वाटण तेही यामध्ये घालून घेऊया. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया यामध्ये. 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनापूड आणि इथे मोठे 2 चमचे तीळ घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबर 1 चमचा ओवा हातावर चुरगळून घालायचा आहे यामध्ये. छोटे 2 चमचे तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे आणि आपला सिक्रेट पदार्थ आहे दही. दही घालून घ्यायचं आहे मोठे 2 चमचे. त्याचबरोबर कसुरी मेथीही घालून घ्यायची आहे यामध्ये मोठा 1 चमचा. आता हे सगळे कोरडे जिन्नस आणि दही तेल घालून घेतलेलं पीठ आपण छान मिक्स करून घेऊया. आणि जशी आवश्यकता असेल त्यानुसार थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. इथे पीठ मळून झालं आहे, याला थोडंसं तेल लावून घेऊया. इथे तेल लावून झाल्यावर पीठ आपल्याला 5 मिनिटं ठेवायचं आहे. त्यानंतर आपण एक पिठाचा गोळा घेतला आहे, तो थोडासा लाटून घेतला आहे पीठ लावून त्याला कोरडं. आज आपण पराठा चौकोनी लाटणार आहे. इथे त्याला थोडंसं तेल लावलं आहे पराठ्याला, थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि व्हिडिओ दाखवला आहे तसा पराठा फोल्ड करायचा आहे. पुन्हा दोन्ही बाजूनी कोरडं पीठ लावून पराठा आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. पराठा आज आपण व्हिडिओमध्ये दाखवला तसं चौकोनी लाटतोय, पण तुम्ही गोल किंवा त्रिकोणी लाटला तरी चालणार आहे. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही असा पराठा लाटून आपण गरम तव्यावर शेकून घ्यायचा आहे छान दोन्ही बाजूंनी. पराठ्याची दुसरी बाजूही छान शेकून घेऊया. तेल लावून घेतला इथे, तेल किंवा बटर तुम्ही काही घेऊ शकता. त्याचप्रमाणे पराठ्याच्या मागच्या बाजूनेही तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
मुलं भाजी पोळी खात नाहीत, पण असे पराठे करून दिले तर आवडीने खातात. आणि तीळ घातल्यामुळे पराठा खूप टेस्टी लागतो आणि दह्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. अशाच प्रकारे आपले पराठे बनवून तयार आहेत. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.